तर मी आज बनवणार आहे चॉकलेट फ्लेवरचा केक. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हा बनवला आहे वन के जीचा केक आणि तो मी सेवन इंचच्या टिनमध्ये bake करून घेतला आहे. तर आपला केक bake करून झालेला आहे. तर फायनल तुम्ही असं लुक बघू शकता. खूप सुंदर केक आपला bake झाला आहे. त्याचं बटर पेपर काढून घ्यायचं आणि हे बघू शकता किती सॉफ्ट स्पॉन्ज आपला रेडी झाला आहे. आता फायला फायनली आपण कट करून घ्यायचं. साईडने त्याच्या छोट्या छोट्या लेअर काढून घ्यायच्या. तुम्हाला हव्या तितक्या लेअर तुम्ही काढू शकत नाही, कारण केक जितका फुगलेला असतो त्याच्या परीने अंदाज घेऊन आपण त्याच्या लेअर काढायचं असतं. तर मी यामध्ये चार लेअर काढून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान सुंदर लेअर आपल्या निघालेल्या आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, केक कापायच्या अगोदर पूर्णतः थंड झालेला पाहिजे. थंड झाला असेल तरच त्याचे लेअर एकदम व्यवस्थित निघतात, नाहीतर निघत नाहीत, केक आपला तुटतो. तर आता फायनल मी शुगर सिरप लावून घेतला आहे, व्हिप क्रीम लावून घेतली आहे आणि वरती मिल्क चॉकलेटनं मी त्याला घनाश बनवलं होतं. डार्क चॉकलेटनेही घनाश बनवतात, पण मी आज मिल्क चॉकलेटने छानपैकी घनाश बनवलं आणि याला सर्व ICING करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता ICING आपली एकदम परफेक्ट होत आहे. क्रम्स कुठेही क्रीममध्ये मिक्स होत नाही. अशाच पद्धतीने तुम्ही ICING करायची. जर तुम्हाला साईडला ICING करायला थोडं डिफिकल्ट जात असेल तर तुम्ही एका पायपिंग बॅगमध्ये क्रीम घालायची आणि ती साईडला आउटलाईन करून घ्यायची, म्हणजे छानपैकी एक प्रमाणेच आपली ICING तयार होईल. तर आता स्क्रॅपरने मी याला डिझाईन केली आहे. सुंदर डिझाईन खूपच छान दिसते या स्क्रॅपरने. माझं तर फेवरेट स्क्रॅपर आहे हा. आणि चॉकलेट घनाश मी बनवलं होतं डार्क चॉकलेटचा वापर करून. तर त्या घनाशने मी आता ड्रिपिंग करून घेत आहे. कस्टमरला सेम असाच केक पाहिजे होता. त्यांची डिमांड हीच होती की त्यांना असाच केक पाहिजे आणि तीच मी लक्षात घेऊन सेम तसाच केक बनवत आहे. तर ड्रिपिंग आता वरती सोडून मी त्याला वरती देखील छानपैकी डिझाईन करत आहे. वरती डिझाईन करताना सर्व घनाश आपण एकत्र करून त्याला नंतर एका स्पॅच्युलाने वरती गोल एकाच लाईनने फिरवायचं, ते आपोआप डिझाईन बनत जाते. आता नोझल वन एम ह्या नोझलने मी डिझाईन करत आहे. छान डिझाईन आपली रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर केक आपला दिसत आहे. त्याच सेम नोझलने मी खाली देखील डिझाईन करत आहे आणि खाली मी थोडंसं छोटं छोटं आउटलाईन करत आहे. आउटलाईन करून आपली झाली आहे. बघू शकता खूप सुंदर केक आपला दिसत आहे. आणि हा केक बनवण्यासाठी मॅक्झिमम तीन ते चार तास मला लागले, कारण घनाश बनवायचं होतं, पूर्ण ICING करून त्याला फ्रीजमध्येही ठेवायचं असतं सेट होण्यासाठी. आणि वरतीही मी त्या छोट्या स्टार नोझलने छान छोटे छोटे स्टार काढले आणि आता हॅपी बर्थडे फायनली नाव मी टाकत आहे. एका पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून त्याला छोटंसं होल करायचं आणि त्याच क्रीमने मी हॅपी बर्थडे नाव टाकलं आहे. बघू शकता खूपच सुंदर आपलं केक दिसत आहे आणि कस्टमरला देखील हा केक खूप जास्त आवडला. त्यांचा रिव्ह्यू देखील खूप छान होता. आता छोटे छोटे चेरीज मी त्याच्यावरती ठेवत आहे.
खूप जणांनी मला क्वेश्चन विचारले आहेत की तुम्ही चॉकलेट केक कसा बनवता, तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, तुम्हाला चॉकलेट केक कसा बनवायचा याचं आयडिया येणार आहे. तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ बघायची गरज नाही, कोणताही क्लास करायची गरज नाही, एकदम परफेक्ट केक तुम्ही बनवू शकता. आणि स्पॉन्ज कसा बनवायचा याचा देखील मी व्हिडिओ लवकरच शेअर करणार आहे, यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर पाहू शकता आपला केक एकदम परफेक्ट कस्टमरने जसा सांगितला होता तसाच रेडी झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.